Neelam stainless steel आणि बियॉन्ड अप्लायन्सेसच्या वतीने आज महाराष्ट्राची किचन क्वीन हा कार्यक्रम जो आयोजित केला गेलेला आहे आणि खरोखर निकिता मॅडमनी ज्या पद्धतीने उमंगच्या माध्यमातून सगळ्या सेंटर्स पर्यंत पोहोचण्याची महिलांना जी व्यासपीठ दिलेलं आहे, ते व्यासपीठ खूप मोठं आहे. आणि आतापर्यंत आम्ही बघितलंय की मुंबई झालं, पुणा झालं, नाशिक झालं, या तिन्ही ठिकाणी आम्हाला वाटत होतं एक एक स्टेप पुढे आपण जातोय आणि महिला तितक्याच उत्सुकतेने ते पदार्थ बनवून प्रेमाने आम्हाला खाऊ घालतात. त्यामुळे खरोखर महिलांनी बनवलेले हे पदार्थ इतके अप्रतिम आहेत की प्रत्येक पदार्थ एक घास खाल्ल्यावरती असं वाटतं की क्या बात है. कारण त्याच्यामध्ये असलेला थीम जो आहे की पारंपरिक पदार्थ किंवा त्याच्यात नाविन्य काय असलं पाहिजे, या सगळ्याला समरूप करून त्यांनी ज्या पद्धतीने पदार्थ बनवले ते कमाल आहेत. पण कमाल अशी आहे की जसं जसं आपण पुढे जातोय, आज छत्रपती संभाजी महाराज नगरमध्ये आम्ही जेव्हा आलो तेव्हा आम्हाला थोडंसं असं वाटलं होतं की नक्की आज काय घडणार आहे आणि आज काय पदार्थ आम्हाला खायला मिळणार आहेत. पण कमाल आहे की ज्या पद्धतीने आज पदार्थ इथे मिळाले खायला ते कमालीचे होते. कारण खरोखर आपल्या भारतीय पदार्थांना इंटरनॅशनली आपण कसं नेऊ शकतो किंवा इंटरनॅशनल पदार्थ महाराष्ट्रामध्ये कसे आपण खाऊ घालू शकतो याचे कॉम्बिनेशन आम्ही बघितले. त्यामुळे घरातल्या प्रत्येक पदार्थांची चव ही वेगळीच असते, पण कमाल असते. कारण कोणत्याही स्पर्धकाला मी जिंकणार आहे किंवा हरणार आहे ह्याचं कुठेही काही नसतं. तर मी स्पर्धेत भाग घेतलाय आणि त्या स्पर्धेत भाग घेतल्यावरती मी विजेती आहे. आता पुढे काय होईल माहिती नाही. हा जो स्पोर्टिंग स्पिरिट असतो ना, त्याची कमाल आहे. त्यामुळे मला असं वाटतं या सगळ्या स्पर्धकांना खूप खूप शुभेच्छा आणि पाहूया की पुढे कोण जाणार आहे आणि महाराष्ट्राची किचन क्वीन कोण होणार आहे ते. धन्यवाद.
मी निकिता, उमंग मीडिया नेटवर्कची को फाउंडर. मला असं वाटतंय की हे खूप चांगलं प्लॅटफॉर्म आम्ही क्रिएट केलंय आणि आपले जे प्रेझेंटर्स आहे नीलम स्टेनलेस स्टील आणि पावर्ड बाय बियॉन्ड अप्लायन्सेस, त्यांनी आपलं ट्रस्ट ठेवून हे कार्यक्रमाला पुढे घेऊन जायचं असं त्यांनी सपोर्ट दिलाय. तर मला खूप आनंद आहे या गोष्टीची आणि खूप चांगलं पार्टिसिपेंट आहे, खूप चांगलं आपण टेस्ट करतोय पदार्थ जे आहे आणि मला वाटतं की आपण पुढे पण असंच करत असणार आहे. तर पुढे अकोलाला आम्ही 24 सप्टेंबरला येत आहे. जे पार्टिसिपेंट त्यांना इंटरेस्ट आहे, पार्टिसिपेट करायचे असेल, नक्की या अकोलाला 24 सप्टेंबरला आपण भेटूया. Thank you.
Been a sponsor for this event आणि आम्ही खूप we are very excited and very proud that we have been able to activate so many people. We have been able to get so many women to come here. आणि सगळ्यात The most important part about it is that there's so much enthusiasm, there's so much ideation, there's so much innovation in all this. Overall, as a brand which has been in Indian kitchens for the last 50 years, it's so nice to see the mix of tradition as well as innovation, as well as modernity, the way people are plating their food. So there's lots of interesting things to be seen. We are very excited to be part of this event.
छोटेपन से बहुत खाना बनाना, खिलाना बहुत अच्छा लगता है मुझे. मैं खुद नहीं खाती हूँ, पर सामने वालों को सबको खिलाती हूँ और सब बहुत खुश होते हैं. सब बच्चे बोलते हैं, "दादी, आप बहुत अच्छा बनाते हैं." कैसे ही बच्चे बड़े सभी. और मुझे बहुत शौक है छोटेपन से पकाना, खिलाना. मेरी मम्मी को वही था, मम्मी वही बोलते थे कि पहले पहले बनाना सीखो, बाद में फिर सबको खिलाओ. तो हमको छोटेपन से आदत है.
आज क्या रेसिपी?
आज की रेसिपी दम बिरयानी, पनीर, पनीर दम बिरयानी और मिर्ची का सालन बना है, हैदराबादी. मैं हैदराबाद की हूँ, पर यहाँ शादी करके थी. <laughs> एडवोकेट हीरालाल डोंगरे की मिसेस हूँ.
क्या नाम है आपका?
एडवोकेट मेरा रंजना डोंगरे.
छान मोटिवेट केलं त्यांनी. कोणाच्याच डिशला नाव नाही ठेवलं, सगळ्या डोंगराचं, आणि खूप छान वाटलं.
नमस्कार, मी स्मिता देवळे, इथून संभाजीनगरमधून मी आलेले.
काय आज रेसिपी होती? काय?
मी
काय रेसिपी होती आज?
मी खानदेशी मोदकांची आमटी केली होती. उकडीचे मोदक बनवले होते वेगळ्या प्रकारचे, त्याच्याशी बाजरीची भाकरी आणि ठेचा बनवला होता.
काय कसं वाटलं इथे येऊन?
खूप छान वाटलं. म्हणजे टीव्हीवर तर रोज बघतो, पण इथे प्रत्यक्ष सहभाग घ्यायला खूप छान मिळालं. आमच्या कलागुणांना वाव मिळाला.
तुम्ही आज इतक्या वयात सुद्धा इथं एक प्रेझेंटेशन करता, काय वाटतं? नवीन त्यांना काय सांगाल?
तर मी सध्या 61 वर्षाची आहे. मला आता अनेक स्पर्धेत, रॅम्पवॉक वगैरे सगळ्याच्यात मला आता बक्षिसं मिळाले आणि मला ह्या वयात मी करू शकते आणि पुढे करेन असं वाटतं. मला आज खूप आनंद मिळाला सगळ्यांबरोबर सहभाग घ्यायला आणि संधी मिळाली, त्याबद्दल धन्यवाद.
काय नाव आहे तुमचं?
हॅलो सर, माझं नाव अंकिता धैर्यशील वाघ. मी छत्रपती संभाजीनगरचीच आहे.
काय आज वेगळं पण वाटलं तुम्हाला आणि कसं?
मी फर्स्ट टाइम कॉम्पिटिशन मध्ये पार्टिसिपेट होतीये. कुकिंगची आवड मला फार आहे. मी अगदी फिफ्थ मध्ये असल्यापासून पुरणपोळी, चपाती शिकली, भाकरी चुलीवरती शिकली. माझ्या मम्मीनी, आत्यानी एफर्ट्स घेतले आणि पुढं मी लग्न झाल्यानंतर सासरी आले. इथं पण बऱ्याच नवीन गोष्टी शिकले. अगदी Punjabi, South Indian, Asian, Chinese आणि महाराष्ट्रीयन तर ऑफकोर्स छान येते मला. आज मी फर्स्ट टाइम आले कॉम्पिटिशनला. मला रात्री काल 8:30ला समजलं की आज कॉम्पिटिशन आहेत.
तर आमच्या घरी आज पितृ पंधरवडा आहे, तर त्याचा कार्यक्रम होता, तर ते करून मी माझी डिश करून मी आज आली आहे. जजेसला पण आवडली आहे. छान होईल अशी आशा करते. येस, एवढंच.